तर हे मशरूम या ठिकाणी दाखवा. हे बघा, 3-4 प्रकारचे मशरूम या ठिकाणी माऊलीकडे आहेत. बघा, कमी खर्चामध्ये कमी भांडवलामध्ये हा माऊलींनी हा मशरूमचा व्यवसाय चालू केलेला आहे. अत्यंत उत्तम, शेतीला पूरक, शेतीला जोडधंदा म्हणून हा मशरूमचा व्यवसाय अतिशय सुंदर आहे. आणि किमान हे 100 ते 150 बेड आहेत. या 150 बेडमधून दिवसाला साधारणपणे 3 ते 4 किलो मशरूम निघतो. या मशरूमला 400 रुपये किलोप्रमाणे म्हणजे दिवसाला 1200 ते 1500 रुपये या ठिकाणी मिळतात. तुम्हीसुद्धा हा व्यवसाय उत्तम पद्धतीने करू शकता. आणि 25 ते 30 हजार रुपये गुंतवणूक करून माऊली सगळे या ठिकाणी 35 ते 40 हजार रुपये महिना ते या ठिकाणी कमवतात. तर माऊलीचा हा मशरूम फार्म आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्यांना कोणाला ह्या मशरूम संदर्भात माहिती पाहिजे असेल त्यांनी माऊली सगळे यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून पूर्णपणे तुम्ही मशरूम संदर्भात माहिती घेऊ शकता.